का हो इंदे, आपल्या लहान काम रे आपल्या या असं बसायला तर भेटेच नाही बापा रिकामं जसं. निरा दिवसभर कामं चालूचे चालू चालूचे चालूच राहत जाय. हो माय, असं उलशक मोकळं तर बसायलाच नाही भेटे. अं, दयन तर दया लागे जात्यावर, नाही तर मग उखयात नीरा मिरचेस कांडा लागे, काही ना काही राहेच. अं, पहिलच्या बाया तर घरीच वैवाट करे, वैवाट मायवाट, अं, बुंगाचे पापड, पिठाचे पापड, अं, सारं घरीच करे. खारोड्या झाल्या, वड्या झाल्या. आजकाल तिचं बाप्पा जशा जशा काहीच करत नाही घरी, पा घरी करायला करायला पाहत. अन सारा ते रेडीमेडच पाहिजे बाप्पा, सारं एकच पाहिजे म्हणते आम्हाला. आमच्याकडून होत नाही म्हणते बाप्पा, आमचं लय अंग पाय दुखते, आम्हाला तब्येता चांगल्या नाही राहत, अशाच म्हणते आजकालच्या बाया तर. अं, एवढं घरी करत बसायला पुरट्टे का म्हणते, त्यापेक्षा विकत घेऊन यायला पुरट्टे काय, अं, अशा करते बाप्पा. आणि आपल्याला लागन ते सारं घरी करायला लागे. हा अन पहिले राही ना हो घरी अं, डायगी मुंगाच्या वड्या मड्या घालाले, ज्वारी राय, ज्वारीचे पापड करायले, पहिले सारं घरीच राय. आजकाल अदली भर डाय तरी सापडते का आपल्या घरी मुंगाची? विकतच आणावं लागते ना, नाही तर दोन दोन पायल्याच्या वड्या घालू म्हटलं आम्ही. अं, आता तर आमच्या घरी विकतच आणते बाप्पा सारं, काहीच नाही करायला पाहते मीना गिना, अं, वड्या मड्या सारं विकत घेते. आमच्या घरी घेते, आमची सून सारं विकतच आणते, आता घरी करतच नाही. अं, मी म्हणतो काय बी माईकडून होत नाही, अन कुठं म्हटलं मग एकटी करत बसतं, घरचे कामं राहते म्हणून मग आणतं तर आण बाप्पा इकत. माय आमच्या घरी करते माई मीना गिना आणते इकतच, पण माई पोरगी नाही आणत म्हटलं इकत. तुम्हाला सांगतो, तिच्या घरी सारं घरचंच पाहिजे. वड्या मड्या यात ते पाहिली पाहिली दीड दीड पायलीच्या वड्या घरी घालते म्हटलं, ते दोन दोन चार चार पायल्याचे पिठाचे पापड शेवड्या सारं घरीच करते. अन तिच्या सुनी सासूले असं तसं पटतही नाही, तिच्या सासूले सारं घरचंच पाहिजे. मी ना तर म्हणे का सारं माझ करून देते म्हणे माई ननद बापा, घरी काही करतच नाही म्हणे. आणि हे आता म्हणून राहिलं का माई पोरी सारं घरी करते म्हणते. हाव काय, तिची सासू गिसू करू लागत असेल ना मग तिले? बाप्पा तिची सासू मासू नाही करू लागत व, एकटीलाच करावं लागते. हम्म, एकटीलाच करावं लागते म्हणते बाप्पा. लहान खोटा बोलू राहिला हो माझ्या तोंडावरच. आता माई पोरीन सांगते ना मला काय आणि काय नाही तर. पण म्हटलं तुम्हाला एक गोष्ट सांगतो मी, तुम्ही राग गिग नका मानू, पण एक सांगतो आता, तुमच्या पोरीचीच वय म्हणून तुम्हाला सांगतो. अं, तुमची पोरगी बाप्पा काहीच घरी करायला नाही पाहत म्हटलं, निरा इकतच पाहिजे म्हणते तिले. आणि तिले म्हणतोय मी कमी करू लागतो तर नाहीच म्हणते बाप्पा, जशी सारं इकतच पाहिजे म्हणते आता. आणि बाकी कोणतं काही आपण असं घरातलं म्हटलं का हे नको करू ते नको करू, तर जशी जशी भांडायला उठते माझ्यासोबत. हे असं वागणं चांगलं आहे का पण तुमच्या पोरीचं, तुम्ही सांगा बरं मला. पाय न बातच रंग तुला माय, माईच पोरगी म्हणीस तरी पाय म्हणे दोन दिवस गोड गोड राहते माझ्यासोबत, आणि तिसऱ्या दिवशी पाय म्हणे माया कशा चुगल्या सांगते, तर खरंच सांगायला लागली हो हे तर.
पण म्हटलं मी एवढा भार नाही आहे ना, हां बाकीच्या सासवा लय राहते ना, पण मी लय चांगली आहे ना, तरी ते अशी करते. त्या दिवशी बाप्पा एकच शब्द म्हटला फक्त, मी बाहेर गेली एवढं माझ्या पोराजवळ सांगितलं तर लहान रंगारंगाचं बोललं तिनं मला. काय सांगू आता तुम्हाला. नाही व उलसक समजून घेत जाते तुम्ही. नाही पण मला असं वाटते तुम्ही तुमच्या पोरीला सांगितलं पाहिजे बा उलसक का बाई असं नसते करत. मी तिला चांगलंच सांगतो ना, मी काही बेकार सांगतो का तुम्ही सांगा बरं. एवढे वय झालं बाई ह्या बाईचं तरी माझ्याजवळ गोष्टी सांगू राहिले माझ्या पोरीची. माझ्या पोरीच्या लग्नाला जसं काय आजच लग्न झालं, एवढं वर्ष झालं तरी तिचं सांगणं नाही समजू राहिलं. काय बरं काय बाई आहे हे. पण आता तुम्ही खरं बोला म्हटलं, तुम्ही खरंच सांगा. मा झालं वाटतं बाई सांगणं चालू. हां हे वडील काही ना काही कम पाहिजेच. दोन दिवस राहिली फक्त गोड गोड, आज तिसरा दिवस निघाला तर झालं तिचं कुठनं चालू. दोन दिवसासाठी आली मी कशी तर तिची सुकानं राहून देईन का काय माहीत आता. पण खरंच सांगा तुम्ही, तुमच्या पोरीचं चुकते का नाही चुकत आता तुम्ही खरं बोला म्हटलं. राहू दे ना आता माझ्या आईले दोन दिवस सुकानं आली तर तुम्ही आता तिच्याजवळ सांगा लावलं काय. तू नको बोलू मधात, आम्ही दोघी बोल राहील ना, तू नको मधात बोलू. मी खरं बोलतो म्हटलं, मी सत्य बोलतो. हां मी असं तसं सांगत नाही, जे खरं आहे ते सांगू राहील मी. तुम्ही एकट्याच सत्य बोलता माहिती आहे आम्हाला, पण तुम्ही सांगू नका. दोन दिवस आली कशी तर राहू दे तिले, तिले माहिती आहे तिची पोरगी कशी आहे तर. बाई बाई राहू दे बरं, तू बोल नको, जाऊ दे, आम्ही पाहतो दोघी जणी. नाही नाही मी काही बोलत नाही जास्तीची, पण मी सांगू राहिली काय काम आहे बा, मला वाटतं काय सांगाव तर दोन दिवस आली तू तर राहू दे ना तुला सुकानं. नाही ते तर नाही चालत का आली बा आपली तर पाहुणी तर तिच्यापाशी सांगाव नाही काही करा आणि असं तसं तर दिलं चालू करून, जशी काही याच्या घरी दहा बारा वर्षासाठी राहिले चालेल. तू जाय बरं इथून, आम्ही दोघे पाहून घेऊ आम्ही जाय तू. तू मदत काय बोलू राहिला, तू तोंड काय मारायला तू याला इथं. आता झालं का तुमचं चांगलं बोलणं चालू? तोंड कायला मारतं नसं कायला मारतं. मी म्हणून तुम्हाला चांगलं आहे ना का बा, नका सांगू आता जाऊ द्या, तुम्ही आपलंच लावून राहिले. हा हा जाय तू, मला माहिती आहे बरोबर चालली इथं तर. बाई राहू द्या बरं, तुम्ही नको बोलू आणि पोरी तूही नको बोलू, जाय बरं तिकडे तू, बोल द्या आम्हाला उलसं. नाही आई तुला माहीत नाही म्हटलं. हां आता काही काम होतं का पण यायले तुला त्याजवळ सांगायचं काही, आता तू दोन दिवस आली तर राहू द्या, तर नाही दिल्ला लावून देईन. मग आपण बोललं तर आपल्याला म्हणते तू बदना बोलतात मला मदत बोलतो, यायला समजायला नाही पाहिजे का आपण. तुला जाय म्हटलं ना, ऐकायला नाही राहिलं का तुला? चालली इथं. मी काय जाऊ? हां मला ऐकू ना काय म्हणतो तुम्ही तर, मला माहीत झालं पाहिजे ना काय काय सांगता काय काय नाही तर. सांगा मग काय करतो तू अजून सांगा. मी काय करतो मला माहिती आहे तुम्हाला सवय म्हणून सांगायची याच्यापाशी त्याच्यापाशी, पण मी ऐकतो ना काय काय सांगता तर सांग ना माझ्यासमोर. तुला काय भेटतो का हो मी? हा माझ्यासमोर सांगा आणि माझ्यासमोर सांगा राहिली, तुला काय भेटतो का म्हटलं मी. आणि आत्ताच सांगतो आणि काय करतो पाहून घेतो काय करतो आणि काय येतं. तुम्हाला सांगतो म्हटलं इन बाई, हां तुमची पोरगी दिसते एवढी साधी नाही आहे म्हटलं, तुम्हाला दाखवतो ना ते साधी साधी, पण मला माहिती आहे आता माझ्यासोबत राहते तर. जाऊ दे ना मा तुम्ही दोघी जणी, जाऊ दे ना, काय इशी वाढू राहिल्या, राहू दे.
नाही नाही असं कसं जाऊ दे, आज तुम्हाला माहीतच झालं पाहिजे. हवाई आई पाय आता तूही पाहूनच घे काय आहे आणि काय नाही तर. नाही बाप्पा मला कसं तरी लागू राहिलं, तुमच्या घरी मी पाहुणी आली ना, असं नका करू बाप्पा. नाही बाई पाहुणे माणसं काय करू लागते आम्हाला, आम्हाला पाहुणे नाही समजत, आम्ही नाही समजत, फक्त भांडण समजते. हा मोठी बोलू राहिली चबर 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 करू राहिली, ते काय काम होतं किती याच चालली इथं तर. काऊन नाही येऊ? हा? माझ्या गोष्ट चाललं तर मग आली मी. कांदीनच होती वाटते इकडे. कांदीन घालायला लागते, मी आली इकडे तुम्हाला ऐकायला चाललो ना म्हणून आली मी. बैर होती ना तू, बैर होती म्हटलं तुला आता. हा बोल नको बरं तुझे. नाही बाई आता तर बोलाच लागते, आता बोलाच लागते म्हटलं. बाई जाणं ऐक ना तुळशी का जाय म्हटलं ना तुले. हम्म पहा आता पहा पहा किती काय ऐकते ते पहा. माझ्या आईला माहितच आहे मी कोणाचं काय ऐकतो, किती कसं ऐकतो आणि काय नाही ऐकतो, तुम्ही काही सांगू नका तिले. तिले दिसलंच ना आता तुमचं. हां दोन दिवसाच्या आईला तर कसं लावलं तुम्ही तिच्याजवळ तर, आणि माझ्यासोबत तर नेहमीच राहते तर काय नसेल लागत माझ्या मागं. जाय जाय व लय पाहिलं त्यासारख्या मोठी शिकू राहिली मला तिथं, कोणासोबत कसं वागा लागतं आणि कसं नाही तर. हां कामाचे कामं नाही करणं होत, जास्तीचे कामं करू राहिली. मी जी माझ्या कामं बरोबरच करतो. हां तुम्ही तुम्हीच जास्तीचे कामं करू राहिले आता. मी म्हणतो काही गरज आहे का पण हां आगा लावायची ते काम होतं काय? आली मी दोन दिवसाची तर डोक्यावर बसली असेल ना. तुमची पोरगी येते आठ आठ पंधरा पंधरा दिवस तर तेव्हा नाही, तेव्हा तर एक शब्द नाही बोलत. हां तेव्हा तिला असं वाटतं की आपल्या पोरीसमोर काही झालं नाही पाहिजे, आणि माझी आई आली तर दोन दिवसाची भांडणं करू राहिला तुम्ही. पोरीसमोर तर एक शब्द नाही बोलू देत आपल्याला. पोरीसमोर लहान गरिबी राहता तुम्ही, गरिबी राहता तुम्ही. हा अशा दाखवता जशा मी तुम्हाला सासूराच करतो अशी दाखवता. हा जशा तुम्ही तुम्ही तर तुम्ही माई सून आहे, मी तुम मी तुमची सासू आहे अशा दाखवता तुम्ही पोरीसमोर. माझ्या आईसमोर मला हे करू राहिले अजून. मग पोरीला काय मग करू राहील तू? हा मग पोरीला काय राहिली हाय काही दादा? हाय नाही आणि तिचं काही हे नाही, पण मी सांगू राहील तुम्हाला एक गोष्ट फक्त. माई पोरगी त्यासारखी नाही आहे, माझी पोरगी लय चांगली आहे म्हटलं. हा माहीतच आहे मला. तू आहे भांडगोडी, निरा भांडायला तयार आहे तर जेव्हा पण तेव्हा. तुमच्यासोबत बोलण्यात काही अर्थ नाही आहे, बिनकामी तोंडाची वापधाड नाही आपल्या. चालली बाबा मी, आणि चल बाई इथून, काही बसू नका बुढीजवळ. हा हा जा ना जा, मी काय म्हणतो का तुझी थांब म्हणून? ना तर नाही ते बसतो का इथं तुमच्याजवळ अजून कुटाण्या करायले. तर मित्रमैत्रिणींनो तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर आमच्या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि हो कमेंट करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवत जा. तर भेटूया आता पुढच्या भागात.